तर इथे उपवासाचे वाळकाचे कंदोडे करण्यासाठी इथे दोन मी वाळूक घेतलेले आहेत. हे बाजारात तुम्हाला मिळतील असे वाळूक घेतले आहेत मीडियम साईजचे, साधारण अर्धा किलोच्या जवळपास असतील हे. आता ह्याला मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता याची साल काढून घेऊया. सर्वात आधी याची साल काढून घेऊया आपण कटरने. अशा पद्धतीने या दोन्ही वाळकाची साल काढून घेऊया. इथे मी दोन्ही वाळकाची साल काढून घेतलेली अशा पद्धतीने. हे साल बाजूला काढून घेऊया. आता आता हे वाळकाचे दोन तीन भाग करून घेऊया, म्हणजे खिसायला आपल्याला सोपं जाईल. याच्या बिया पण आपल्याला मध्येच टाकायचे, फक्त जे चोथा असतो ना ते बाजूला काढून घ्यायचं आहे. बाकी सगळं आपल्याला त्या पाप ह्याच्यामध्ये कंदोड्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आता ह्याला खिसणीच्या साहाय्याने खिसून घेऊया. इथे खिसणी घेतलेली आहे मी, आता खिसणीच्या साहाय्याने आता हे खिसून घेऊया. आपल्याला बिया पण मध्येच टाकायचे, बाजूला काढून टाकायचे नाहीयेत. हे बघा, अशा पद्धतीने सगळा खिस आपल्याला खिसून घ्यायचा आणि हे बाजूला काढून टाकायचं, जे राहिलेलं आहे ना ते टाकायचं. ते सगळा वाळकाचा खिस मी खिसून घेतलेला आहे अशा पद्धतीनं. आणि हे फक्त चोथा मी बाजूला काढले, जे खिसता येत नाही आपल्याला ते बाजूला काढलेलं आहे. हे बघा, तुम्हाला जेवढे पाहिजे असतील ना कंदोडे तेवढे तुम्ही करू शकता. जर तुम्हाला उपवासाला नाही पाहिजे असेल तर तुम्ही साधे पोहे टाकू शकता याच्यामध्ये. मी इथे उपवासाचे करत आहे. आता हे बाजूला काढून घेऊया. आता ह्याच्यावरती आपल्याला चवीनुसार लाल तिखट टाकायचं आहे. तुम्हाला लाल तिखट आवडत नसेल तर तुम्ही हिरवी मिरची पण वापरू शकता. चवीनुसार सेंधी मीठ, उपवासाचं म्हणून सेंधी मीठ वापरलेलं आहे. आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकणार आहे मी. आम्ही उपवासाला कोथिंबीर खातो, तुमच्याकडे खात असेल तर टाकू शकता, नाही तर टाक नाही टाकलं तरी चालतं. मी बारीक अशी कट केलेली कोथिंबीर टाकत आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला बसतील एवढे उपवासाचे पोहे येते बघा, उपवासाचे पोहे टाकायचे. आणि जर तुम्हाला उपवासाला नाही पाहिजे असेल तर साधे पोहे टाकायचे. आता हे उपवास बसतील एवढे टाकायचं, म्हणजे आधी मिक्स करून घेऊया, मग आपण परत टाकूया. आधी मिक्स करून घेऊया हाताने.
आणखीन पोहे बसणार आहेत म्हणून आणखीन टाकत आहे मी. आणि मिक्स करून काय करायचं त्याला आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं असंच ठेवायचं, म्हणजे पोहे पूर्ण भिजल्या जातात. मग आपल्याला मिक्स करून याचे कंदोडे घालायचे छोटे छोटे. तिखट मीठ तुम्ही नंतर बघू शकता पोहे मिक्स झाल्यानंतर सुद्धा. ह्याला असं मिक्स करून ठेवूया एक दहा मिनिट, दहा ते पंधरा मिनिटं. आणि जर नंतर पण तुम्हाला येत नसेल नंतर पण थोडे पोहे ॲड करू शकता तुम्ही याच्यामध्ये. हे उपवासाचे पोहे ॲड केलेले आहेत मध्ये. आता असं मिक्स करूया हाताने चांगलं व्यवस्थित आणि एक दहा मिनिटं असं झाकण ठेवून आपण ठेवून देऊया. मधलं पाणीसुद्धा आपल्याला टाकून द्यायचं नाहीये, पाण्यामुळे छान असे पोहे भिजतात. लागले तर आपण नंतर टाकूया. एक दहा पंधरा मिनिटं आपण असंच ठेवून देऊया. आता इथे दहा मिनिटं झालेले आहेत. आता आपल्याला हाताला ह्याला असं छान असं एकजीव करून घ्यायचंय. पोहे भिजल्यानंतरच मिक्स होतात छान. लागलं तर पुन्हा टाकायचं थोडं. छान मी असं एकजीव करून घेतलेलं आहे हाताने. आता हे काय करायचं आहे आपल्याला, ह्याचे छोटे छोटे कंदोडे बनवून घ्यायचे. एकदम गोल आकाराचे असले नाही आले तरी चालतात. एकदम छोटे छोटे बनवायचे आणि एका प्लेटमध्ये परातीमध्ये एक ते दोन दिवस कडक छान वाळून घ्यायचे आणि वर्षभर हे टिकतात, काहीच होत नाही. तुम्ही खिचडीसोबत खाऊ शकता किंवा उपवासाचे असेल तर उपवासाला खाऊ शकता. आणि एरवी पण खूप छान लागतात. आणि वाळल्यानंतर हे तळून खायचे, खूप सुंदर लागतात. असं छोटे छोटे बनवून घेऊया आणि दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवूया. हे बघा अशा पद्धतीनं करायचं. एकदम पातळ करायची गरज नाही, वाळल्यानंतर पातळ छान होतात. हे बघा अशा पद्धतीने एका प्लेटमध्ये ठेवूया आणि छान वाळून घ्यायचे. फक्त हाताने थोडंसं असं चिपटी करायचं. हे बघा, आणि याला छानपैकी वाळून घ्यायचं. वरचा भाग वाळला ना की खाली पलटून घ्यायचं, म्हणजे खाली पण छान वाळल्या जातं. नंतर पोह्याची गरज पडली नाहीये मला, जेवढे बसतील तेवढे मी पोहे ॲड केले होते मध्ये. हे बघा छोटे छोटे चिपट्या करायच्या अशा आणि या प्लेटमध्ये ठेवायचं. हे बघा अशा पद्धतीने मी सगळ्या कंदोड्या बनवून घेणार आहे.
जर गळून जात असेल ना, थोडंसं असा हाताने गोळा करायचा दाबून दाबून आणि मग अशी अलगद अशी चिपटी करायची. हे बघा, असं पसरट करायचं. आता एवढ्या केलेत मी, सगळ्या बनवते आता मी, नंतर तुम्हाला दाखवते. एक सहा ते सात बनवून बनवले आहेत, अशाच बनवून घेणार आहे आता. पाहू शकता इथे मी सगळे कंदोडे तयार करून घेतले आहेत. छोट्या छोट्या चिपट्या करून मी प्लेटमध्ये ठेवलेले आहेत. तेल वगैरे अजिबात लावायची गरज नाहीये. छान वरचा भाग वाळला ना की आपण पलटून दुसरा भाग वाळून घ्यायचा. एक ते दो एक ते दोन दिवस छान कडकडीत उन्हामध्ये हे वाळून घ्यायचंय आणि छानपैकी हे एका डब्यामध्ये ठेव ठेवायचं आणि वर्षभर तुम्ही तळून जेव्हा पाहिजे तेव्हा तळून खाऊ शकता. हे आपले कंदोडे तयार आहेत.